आज आपण तेजश्री सावंतांची आणि सोनाईनाची या दोघींची परडी सारवणार आहे. तर कार्यक्रम झाल्यानंतर पहिली परडी गुरूंच्या हातून सारवायला लागते. त्यासाठी आपण दही, दूध, गोमूत्र, लिंबाचा रस आणि ह्याच्यामध्ये थोडी साखर घेतलेली आहे. तसंच आपण हळद कुंकू घेतले आणि हा आपला गोठ्यातलाच गमेला आहे, त्याच्यामध्ये शेण घेतले. आणि आता आपण इथं शुद्ध अशा पवित्र ठिकाणी आपण परडी सारवणार आहे. तर चला थोडंसं आता आपण परडी सारवायला यामध्ये दूध पण घेणार आहे. तर गायचं हे पहा किती चांगलं दूध आपल्याला या ठिकाणी. चला बाळांना दूध प्या, हे चला या, बसा खाली बसा, नाही मारत माझ्या लेकरांना त्या असं. हा बस का, चल बाळा असं इकडे हे कर, थोडीशी फेड असे. हा तर आमच्या लेकरांना गायचं दूध पुढे ये ना, नाही मारत ते अगं. पे दर. पहा किती छान आपल्याला गायीने लात पण नाही उचलली. तिला पण कळतंय की आज या ठिकाणी शिष्यांना दूध द्यायचे म्हणून का तिला भाला घातलेला नाहीये. दुपारची वेळ आहे तरी पण ती दूध देते, कारण गिर गाया एवढ्या शांत नसतात. पण तिने पण आईसाहेबांची माळपरडी पाहिल्यावरती आणि त्या गायच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात, त्याच्यामुळं आपल्या देवांनी पण तिला संकेत दिला असेल हे दूध हे चांगल्या ठिकाणी जाते म्हणून आईसाहेबांनी तिला पाय उचलून दिला नाही. तर चला आता आपण त्या ठिकाणी गायचं शेण, शेणामध्ये हे सगळं दही, दूध, गोमतर टाकलंय, तसंच हळद कुंकू टाकलंय आणि आता आपण परडी सारवायची. आणि गायचं शेण हे गाय अशा बांधलेल्या पाहिजे, नाहीतर कचऱ्यावरच्या गायांच्या शेणाचा खूप असा वास येतो. तर असं चांगलं गायचं शेण घ्यायचं आहे. हां, आणि ज्यांना कुणाला गायचं शेण हवं असेल त्यांनी या ठिकाणी दरबारात यायचंय, दरबारात येऊन आपल्या गायचं शेण घेऊन जायचंय. आणि ह्या गावरान गाय आहेत, गिर गाय आहे. द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाने ह्या गायांचं संगोपन केलेलं आहे, त्यामुळं ह्या गायांना गिर गायीला खूप महत्त्व आहे, गावरान गायीला खूप महत्त्व आहे. आपण गावरान गायचं शेण घ्यायचं आहे, दुसऱ्या गायांचं शेण घ्यायचं नाही. जर्शी गायचं शेण तुम्ही शक्यतो घेऊ नका, गावरान गायचं शेण घ्या.
हट सर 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 हां.
सरळ सोपं भाऊ, पॉज करा गॅस.
होते आता.
तर आता या दोन्ही माझ्या शिष्यांची मी आज या ठिकाणी परडी सारवतोय, माझ्या हातानेच परडी सारवतोय.
या भाऊ जरा सारखं.
कॅन्सरच्या आजारापासून मुक्त व्हायचं आहे त्यांनी काय करायचंय, त्या गिरगायचं गोमूत्र, दही, दूध, तूप, थोडं शेण घे बाळा आणि थोडंसं शेण घ्यायचंय आणि ते शेण सुती कापडामध्ये ठेवायचंय आणि सुती कापडात शेण ठेवून ते शेण पिळून घ्यायचंय. त्या शेणाचा जो अर्क निघन तो अर्क ह्या असं पंचामृत एकत्र करायचंय आणि रोज सकाळी आमुषापोटी प्यायचंय. तुमच्या शरीरामध्ये जे कॅन्सरचे किटाणू असतात ते तुमच्या शरीरातले हळूहळू कमी होत जातात आणि ज्यांना आपल्याला कॅन्सर व्हावा नाही त्यासाठी पण आपण महिन्यातून एकदा हे प्यायचंय. मग तुमच्या शरीरामध्ये कधीच कॅन्सर होणार नाही. शरीरामध्ये कॅन्सरचे जे काय जंतू तयार होतात ते जंतू होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पंचामृत करून प्यायचं आहे. चला आता आपली परडी छान अशी सारून झाले. तिथं त्या टेबलमध्ये पेपर आहे, कोणतरी आणता का पेपर? टेबलमध्ये पेपर आहे, आणा. हा हा चला आता आपली दोन्ही परडी सारून झाले.
जा.
हा ही सुनैनाची.
दे ना.
हा हा परशुराम सुनैनाचा आहे. तुमच्या परशुरामाला बारीक वीण आहे, ते विणावरती कळते है का नाही? हा ही परडी तुमची, ही तिची. धरा आता थोडंसं त्या पेपरने ह्याला निखरून घ्या आणि 5 बोटं हळदीची, 5 बोटं कुंकाची वाळल्यावरती लावायची. हा चला तर अशा पद्धतीने आता माझ्या शिष्यांची परडी मी सारवलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमची घरी परडी सारवत जा. परडी मेनवू नका. बरेच जण प्लॅस्टिक वितळवत्यात, म्हणजे गरम करतात आणि ते जरा गरम झालं की ते परडीला लावतात. तर परडी तुम्हाला तसं काय लावू नका. बरेच जण परडी तशीच ठेवतात, तसं पण चालत नाही. गायचं शेणच लागतं. गायच्या पोटात 33 कोटी देव आहेत, त्यामुळं गायचं शेण लागतं आपल्याला आणि शेणानेच परडी सारवायला लागते. ओम काळेश्वरी. कायम सर्वजण सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा. ओम काळेश्वरी. नंतर ते दुसरे.